नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता अर्णव अंजलीला विचारतो की तू जेवायला तयार झालीस का? त्यावेळेस मात्र आता अंजली म्हणते की तुझा गैरसमज होतो, यांनी मला आग्रह केला म्हणून मी जेवायला तयार झाले, म्हणून मी खाते, यांनी आग्रह केला म्हणून, इतर कुणासाठी नाही. त्यावरती अर्णवला खूप वाईट वाटतं. ईश्वरी सुद्धा तेथे असते, परंतु राकेशला खूप आनंद होतोय. आता अर्णवला इतकं वाईट वाटतं आणि तो ईश्वरीच्या मिठीत येतो आणि खूप रडतो आणि खरंच म्हणतो, खरंच ताईला माझ्या मनामध्ये किती अगदी चांगली जागा आहे आणि आता मात्र आणि खरंच बहिणीच्या मनामध्ये भावासाठी इतकी छान जागा असते, परंतु आता माझी ताई माझी जागा सोडते आणि अगोदर माझी आई मला सोडून गेली आणि आता ताई मला सोडते. खरंच जगामध्ये माझी जवळची माणसं मला अशी सोडून का जातात तेच मला नाही कळत, म्हणून अर्णव खूप रडत असतो. तर ईश्वरी अर्णवला म्हणते की हे बघा अर्णव सर, शांत व्हा आणि हे बघा अर्णव सर, मी तुम्हाला आज प्रॉमिस करत आहे की आता अंजली ताईंना मात्र तुमच्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये परत आणण्याची जबाबदारी माझी असेल. तेव्हा आता अर्णव ईश्वरीकडे पाहत असतो आणि ईश्वरीने अर्णवला प्रॉमिस दिलेला आहे. तेव्हा आता मित्रांनो, पुढे नक्की काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.